मंडळी, टायटल बघितलं आपण तर संपूर्ण माहिती पण घ्यायची. तेच टायटलची माहिती मी सांगतो. आळंदीमध्ये हे दोन गुंठे विकायचे, सगळं काही माहिती आता मी इथं तर देऊ शकत नाही, त्यासाठी तुम्हाला थोडस व्हिडिओ बघायला लागणार. शॉर्टकट व्हिडिओ नाही, संपूर्ण माहिती असणार आहे व्हिडिओ मध्ये, संपूर्ण डिटेल तुम्हाला ह्या दोन गुंठ्याची आळंदीमध्ये कुठं आहे तर व्हिडिओ पहा संपूर्ण, थोडासा मोठा असणार आहे पण व्हिडिओ सोडू नका, कारण की आळंदीमध्ये ही दोन गुंठ्याचे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे, पण मी एजंट ब्रोकर नाहीये. मी डायरेक्टली तुमच्यासाठी आज हे दोन गुंठे आळंदीचे प्लॉट घेऊन आलेले. आता ही जागा कशी असणार आहे, काय असणार आहे, बोर्ड मध्ये तर लयच दिलेलं आहे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये. हो, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्येच असणार आहे. आणि या प्लॉटचे रेट काय आहे, रेट तर टायटल मध्ये दिलं नाही, थेट नंबर दिलेला आहे. काही लोक मला डायरेक्टली कॉल सुद्धा करणार आहे. आणि मंडळी बघायला गेलं हे प्लॉट जे आहे लोकवस्तीमध्येच आहे, खूप सुंदर वातावरण आहे तिथला आणि प्लॉट पण खूप सुंदर आहे. दोन गुंठे म्हणजे दोन हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट असणार आहे. आता मंडळी आपल्याकडं जे आहे वेगवेगळे प्लॉट आलेले आहेत. आता पुण्यामध्ये जे आहे एकतर नगर रोड पण आहे आणि त्यानंतर सोलापूर रोड सुद्धा आहे. आता नगर रोडला जे प्लॉट अवेलेबल आहे तर ते शिक्रापूरच्या ठिकाणी आपल्याकडं आहे. शिक्रापूर आणि सणसवाडी या दोन ठिकाणी आहे. आणि बघायला गेलं तर चार लाख ऐंशी ने सुरुवात आहे. अगदी तुम्हाला चार लाख पाहिजे तर त्या मध्ये पण असणार आहे. ओके मंडळी, हे जे आळंदीचे जे प्लॉट आहे त्याच्याबद्दल चर्चा करूच आपण, पण थोडस आपण इकडं नगर रोड कडे येऊ. आपण नगर रोड टच पाहिजे आपल्याला तर काय आपल्याला आठवतो वाघोली. आता वाघोलीमध्ये काय चालू आहे, वाघोलीमध्ये प्रकार काय आहे प्लॉटचा? आता रोडच्या कडेला कुठले कुठले प्रकारचे प्लॉट असतात, एकदम अगदी रोडला म्हणजे दुकानं असतात, त्यानंतर मग प्लॉटिंग चालू झालेली असते. बघा ते एने प्लॉट असतात, त्यांचे रेट आपल्याला परवडत नाही. तीस पस्तीस लाख असे किंमतवाले प्लॉट असतात हवेटच. आता आपण जे माझे व्हिडिओ बघतात एक मिडल फॅमिली, एक गरीब माणूस म्हणून, आता मोस्टली काय माहिती का, इकडे नाईन्टी पर्सेंट जे लोक येतात इन्व्हेस्टमेंटसाठी येतात, तर त्याचसाठी आपण लोकांना आपण सांगतो वाघोलीला का तिकडे एन ए प्लॉटचे रेट तीस पस्तीस लाखाचे आहे, हजाराचे नाही लाखाचे. आता एवढा पैसा लावणं म्हणजे एक बंगला बांधण्यासारखं झालं, नुसतं जागेवरती आता कसं असतं की इन्व्हेस्टमेंट करायचं लोकांना तर लोक करणार. आणि इथं जे आहे आपल्याकडं मिडल फॅमिली, मी म्हटलं ना आपल्याला की मिडल फॅमिलीचे लोक आपल्याकडे येतात, तर त्यांच्यासाठी सणसवाडी, शिक्रापूर हा साईडचा एरिया असतो. आता इकडं चार लाख तीस हजारांनी सुरुवात असते, मग त्यानंतर हायवे पासून अगदी एक किलोमीटर किंवा दीड किलोमीटर रोड टच थोडंसं आतमध्ये जायचं तर ते पाच लाख तीसचे आहे. आणि सनसवाडीमध्ये पण आहे जे चार किलोमीटर आतमध्ये ते चार लाख तीस ला आहे. आता हे ऍग्रिकल्चर प्लॉट मध्ये आणि एन ए प्लॉट मध्ये बेनिफिट काय असतो त्याच्याबद्दल बोलूच आपण. थोडस आपण सोलापूर रोडला पण जाणून घेऊ. आता लोकांना सोलापूर रोड जो आहे हडपसर आणि M I T Uruli Kanchan area म्हणून तिथपर्यंत माहिती आहे. आता त्याच्या पलीकडे काय आहे, भरपूर गाव वगैरे, जसं बघायला गेलं यवत आहे, भांडगाव आहे, केडगाव आहे. थोडं कदाचित केडगावचं माहित असेल किंवा सुपा किंवा मोरगाव पण माहित असेल. आता सुपा मोरगाव जे आहे एक सत्तर किलोमीटरचं डिस्टन्स पडतो आणि केडगाव जे आहे एक पन्नास ते पंचावन्न किलोमीटरचं स्टेशनवरून डिस्टन्स पडतो. पण तसंच बघायला गेलं तर यवत जे आहे हे त्रेचाळीस किलोमीटर डिस्टन्स पडतो. आता यवतला पण प्लॉटिंग झालेली आहे पार तीन लाख ऐंशी किंवा चार लाख ऐंशी किंवा पाच लाख ऐंशी, हायवेवरून एक साधारणपणे दोन किलोमीटर बाजूलाच आहे. तिकडं पण प्लॉटिंग चांगले आहे. मग त्यानंतर लोकांना असं वाटतं की एन ए प्लॉट घ्यावं, ते ऍग्रिकल्चर प्लॉट जमत नाही आपल्याला, तर ते लोक पण इथं यवतला इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आता यवतला जे आहे एन ए प्लॉट अगदी रेल्वे स्टेशनच्या सध्याला बाजूला भेटतात आणि सुरुवात कुठून आठ लाखापासून सुरुवात आहे तर चौदा लाखापर्यंत एन ए प्लॉट आहे. आता एन ए मध्ये पण कुठला प्रकार आहे तर तिथं आले समजलं तर तिथं तुम्हाला कळणार. मग त्यानंतर त्या रेल्वे स्टेशनच्या बाजूला सहा लाखांनी ऍग्रिकल्चर प्लॉट सुद्धा आहे, समधी लोकवस्ती वगैरे सगळं आहे. आता ऍग्रिकल्चरचा काय प्रकार आहे, नावावरती होतो का नाही? अहो होतो सगळं. तीस हजार रुपये एक्स्ट्रा गव्हर्नमेंटचे चार्जेस लागतात. ते संपूर्ण जे पाच लाख तीस म्हटलं किंवा पाच लाख तीस आपलं शिक्रापूरच्या इथलं मी बोललो होतो आणि हे पाच लाख ऐंशी यवतचं डायरेक्टली मोठमोठ्या प्लॉटचं सांगतो. हे इन्क्लूड ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंट चार्जेस मध्ये जे रजिस्ट्रेशनचे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये काय होणार, तुमचा सात बारा खरेदी खत संमतीपत्र हे सगळं भेटणार आहे. आता हे एरिया जो आहे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये नाहीये, ह्या साईडला आहे, तर इकडं खरेदी विक्री चालती. इकडं जे आहे तर अकरा लोकांमध्ये सात बारा होतो. आता आपण आळंदीला येऊ. आता एवढं काय स्टोरी तुम्हाला सांगितली, आळंदीचे सांगतो. आता इकडं जे आहे हे दोन गुंठे जे आहे आळंदीचे, हे चाळीस लाखामध्ये विकायचे, प्रति गुंठा वीस लाखाचा आहे. आता हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे तर इकडं ते ऍग्रिकल्चरचा प्रकार जमत नाही. इकडं तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीवर काम होतो. भविष्यामध्ये आलं कायदा तर तो प्लॉट जो आहे तुमच्या नावावरती पण मालक म्हटले की करून देणार आहे. आता हे आळंदीमध्ये जे आहे तर कॉर्पोरेशनच्या जाहीर हद्दीमध्ये आहे, तर पाणी वगैरे रस्ते वगैरे सगळं काही आहे आळंदीमध्ये. मेन आळंदीमध्ये आता मी कसं काय बोलू, मी इथं आळंदीचा मॅप पण ठेवू शकत नाही इथं, पण एवढा तुम्ही भरोसा करू शकता की ज्यांना पण हे प्लॉट पाहिजे, बघा हे चाळीस लाखाचं बोललेल्या ओनरनी. आता बैठकमध्ये जे आहे कमी जास्त होणार, काय प्रॉब्लेम नाही. हा हे पॉवर ऑफ अटर्नी जे करून देणार आहे ते संपूर्ण मीन्स एक छोटं एक रजिस्ट्री असणार आहे, त्यासारखंच असणार आहे. आता आजूबाजूला पण तुम्ही विचारू शकता त्या ठिकाणी की बरेचसे लोकांनी पॉवर ऑफ अटर्नीवर प्लॉट म्हणजे जागा खरेदी केली आणि स्वतःचे घर बांधून आता लोक राहतात. आता हे प्लॉट जे आहे दोन हजार सतरा मध्ये मालकाने घेतले होते. आज तब्बल आठ वर्ष या प्लॉटला त्यांना खरेदी करून झाले. आता समोरच्यानी काय भावामध्ये त्यावेळेस घेतला असेल तर त्याला फायदा झाल्याशिवाय तो विकणार नाही. आणि हे प्लॉट का विकायचंय, काहीतरी कारण असल्याशिवाय तो माणूस विकणार नाही. एक्स वाय झेड प्रॉब्लेम आपल्याला ते नाही बघायचं. आपल्याला मेन काय की आपल्याला किती कमी रेटमध्ये भेटू शकतो ते बघायचं. तुम्हाला पाहिजे असेल इन्व्हेस्टमेंट करायला किंवा आळंदीमध्ये असं वाटत असेल की दीड हजार स्क्वेअर फीटचा तुमचा इंडिपेंडंट हाऊस व्हावं आणि टू व्हीलर पार्किंग किंवा फोर व्हीलर पार्किंग किंवा एखादा गार्डन या एरियामध्ये म्हणजे या प्लॉटच्या आवारामध्ये व्हावं, तर तुम्ही नक्की हे प्लॉट खरेदी करा. माझा नंबर दिलेले खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेले. बघा मंडळी, आपल्याकडं भरपूर प्लॉट जागा या नगर रोड बोला किंवा सोलापूर रोड बोला, या साईडला येतच राहतात. त्याचं उदाहरण म्हणजे तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक आणि तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता ग्रुपला. थेट नवीन जे प्रॉपर्टी आली किंवा जागा आली, घर आले, <clears throat> direct मालकाचा पण नंबर असतो. तर व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन केलं तर थेट तुम्हाला जसं अपलोड केलं व्हिडिओ तसं तुम्हाला व्हिडिओ भेटणार आणि तो व्हिडिओ बघितलं तर तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. आज नाही तर उद्या जागा बोला, घर बोला, माणूस खरेदी करतच राहणार. तर आमचे व्हिडिओ बघत राहा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. मी भेटतो पुन्हा तुम्हाला आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आणि मनापासून धन्यवाद करतो मी. Thank you.